खेळ आहे, त्याचं नाव आहे बैलगाडी शर्यत. वळा सेमी 7 वळा आणि 7 सुटला. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुद्धा 4 गाड्या आणि 4 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? हे बैलगाडीचं क्षेत्र, इथे काय पण घडतं आणि तशीच लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याल बाब्या आणि अर्जुनचं निर्विवाद वर्चस्व.
तो शिरसवडीचा बारक्या, नुसतं म्हणायला बारक्या आहे, पण वय त्याचं जास्त आहे. लग्नाचं वय झालं, अजून त्याला जोड मिळेना असा हा शिरसवडीचा बारक्या.
जोड मिळेना कारण त्याला टोपण नाव आहे बारक्या, त्यामुळे प्रत्येकाला वाटतोय तो अजून बारक्याच आहे, त्यामुळे तो अजून तसाच राहिलाय.
पण बैलगाडी क्षेत्रातला जो करंट लागतो ना, तो करंट बारीक मध्ये आहे, म्हणून बारीक अजून बारीकच आहे.
सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या बारीक ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला उर्मिला मानेसर गायकवाड चिंचाळे, मथुरा पारमा चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्याच्या जोडा डावीला सागर कटरे आनंद यांचा या ठिकाणी बाब्या पाहिला. सुंदर गाडी आणली बारक्यानं, गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
बऱ्याच जणांचं समीकरण.
आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरणी.